नमस्कार, मी Shrikant Umrikar.
Babri मस्जिद जिंदाबाद, बाबरी मस्जिद जिंदाबाद, बाबरी मस्जिद जिंदाबाद.
असदुद्दीन ओवैसींनी ज्या पद्धतीचं राजकारण चालवलेलं होतं आणि त्याला सुरुवातीच्या काही काळामध्ये फार लिमिटेड ठिकाणी का होईना, मर्यादित जागेवरती का होईना यश मिळताना बघितल्यानंतर एक विनाकारण त्याच्या बाजूनं नॅरेशन सेट केलं गेलं आणि 2014च्याच निवडणुकीपासून त्याला उतरती कळा लागली आणि त्याचे परिणाम आता 2024मध्ये दिसत आहेत. संपूर्ण 543पैकी AIMIM किती जागा लढवते असं म्हटलं तर अतिशय मोजक्या जागा, नेमका आकडासमोर नाही, माझ्या माहितीप्रमाणे 2 आकडीसुद्धा नाही, म्हणजे संपूर्ण भारतभरामध्ये मिळून ते 10 पण जागा लढवत नाही आहेत. मुद्दा असा आहे की त्यांनी ज्या पद्धतीचं राजकारण सुरू केलेलं होतं आणि ध्रुवीकरण करत होते आणि असा एक समज पसरून दिलेला होता की मुस्लिमांचं मतदान जे काय 15-20% मुसलमान आहेत ते 100% होतं आणि त्याला बाकीचे काही दलित साथ देतात, इतर मागासवर्गीय साथ देतात, हिंदूंची म्हणून काही अशी वोट बँक नसते आणि त्याचा मुस्लिम उमेदवाराला फायदा होतो. अगदी ज्या ठिकाणी शहरामध्ये काही असे छोटे नगरपालिकेचे, महानगरपालिकेचे वॉर्ड आहेत जिथे मुस्लिम लोकसंख्या जास्त आहे, तिथे काही ठिकाणी खरं पण ठरताना तेव्हा दिसत होतं. याच महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा नांदेडच्या नगरपालिकेत, नंतर मग ती महानगरपालिका झाली, AIMIMचे काही मुस्लिम नगरसेवक निवडून आले, 11च्या जवळपास संख्या होती ती, आणि सगळे त्याची चर्चा करायला लागली. हे तर सगळ्यात मोठं टोक कळस गाठल्या गेलं ते ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये 2019ला वंचित बहुजन बरोबर युती केल्याच्या नंतर इम्तियाज जलील हे AIMIMचे उमेदवार पहिल्यांदाच खासदार म्हणून निवडून आले. अगदी महाराष्ट्रात म्हणजे तेलंगणाच्या बाहेर पहिल्यांदाच AIMIMला दुसरा आपला खासदार निवडून आणता आला, एक स्वतः ओवैसी आणि बाहेर इम्तियाज जलील. पण हे सगळं टोकाला गेल्याच्या नंतर आपली चूक, जे मतदान ज्या फाटाफूट झाली, प्रस्थापित तेव्हाचे उमेदवार जे होते शिवसेनेचे खासदार दीर्घकाळ राहिलेले चंद्रकांत खैरे यांच्यावरची नाराजी आणि एक मराठा उमेदवार वेगळा हर्षवर्धन जाधवच्या रूपाने मिळाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात मराठा मतदान तिकडे जाणं, ह्या सगळं जी काही चूक झाली असं बाकीच्या हिंदू मतदारांना वाटलं आणि त्यांनी ती लगेच पुढच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुधारून घेतली. आणि या संभाजीनगर जिल्ह्यातल्या विधानसभेच्या 9च्या 9ही जागा, अपवादसुद्धा नाही, सगळ्याच्या सगळ्या जागा महायुतीला, भाजप सेनेला, अखंड सेना तेव्हाची निवडून त्यांनी दिल्या लोकांनी. त्याच पद्धतीने ज्या उत्तर प्रदेशमधून ज्या ठिकाणी मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात आहेत असे काही मतदारसंघ होते, पश्चिम बंगालमध्ये होते, तेलंगणाचा तर हैदराबादचा स्वतः ओवैसींचा मतदार आहेच. हे सगळं वारंवार सांगितलं जात होतं. 2014ची अखिल भारतीय निवडणूक लोकसभेची, त्याच्यानंतर 2017ची उत्तर प्रदेश विधानसभेची निवडणूक, त्या दोन निवडणुकीच्या नंतर पहिल्यांदाच असं सिद्ध झालं की ज्या मुस्लिम मतांच्या बाबतीचा एक बागुलबुवा तयार करण्यात येतो आहे तो तसा केला तर त्याचा उलटा फायदा असा होतो की जर तुम्ही 15-20% मुस्लिमांची मतं आपल्याकडे खेचून आणण्यासाठी भडक वक्तव्य करतात, प्रयत्न करतात, त्यांचं लांगुल चालन करतात, त्याची प्रतिक्रिया म्हणून उरलेली मतं हिंदुत्वाच्या नावानं दुसरीकडे जाऊ शकतात. आणि हे म्हणजे योगी आदित्यनाथ यांनी प्रत्यक्ष यश मिळवून सलग दोनदा विधानसभेत 17 आणि 22ला सिद्ध केलं. त्याच पद्धतीनं लोकसभेसाठी उत्तर प्रदेशच मी उदाहरण घेतो, 2014 असो 2019 असो, या सलग दोन निवडणुका बिहारमध्ये सुद्धा ज्या हिंदी पट्ट्यामध्ये ह्याची विभागणी केल्या गेलेली होती किंवा पश्चिम बंगालमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा भाजपचे खासदार निवडून आले आणि पहिल्यांदाच हा झटका तथाकथित सेक्युलरवादी किंवा स्वतःला मुस्लिमांचे हितैषी म्हणून घेणाऱ्याला बसला. हा जो आम्ही व्हिडिओ आता वापरलेला आहे बाबरी मस्जिदच्या बाबतीतला ओवेसी, हे जो त्यांचा वैताग आहे आणि पुन्हा पुन्हा हे समोर येतंय वक्तव्य. बाबरी मशिदीच्या बाबतीमध्ये तुम्हाला आस्था असायचं कारणच काय? तुम्ही समजा मुस्लिम आहात आणि तुमच्या मुस्लिमांच्या आस्थेचा विषय जर एखादा असेल तर त्याच्या बाबतीमध्ये तुमचं अस्मिता जागी होणे आपण समजू शकतो. ज्या बाबराचा तुमचा काही संबंध नाही, तो तुमचा पूर्वज नव्हता. भारतातले बहुतांश मुसलमान हे धर्मांतरित झालेले म्हणजे मूळचे हिंदूच आहेत. इस्लाममध्ये मशीद ही काय ज्याला स्थान विशेष आहे अशावर काही उभी केलेली नसते. प्रार्थना करण्यासाठी ती कुठेही करता येते. जसं हिंदूंमध्ये विशिष्ट जागी जाऊनच धर्मयात्रा करणे, तीर्थयात्रा करणे, अनुष्ठान करणे, 12 ज्योतिर्लिंगाची ठिकाणं असो की जसं आता हे अयोध्या जिथे रामाचा जन्म झाला, कृष्ण जन्मभूमी असो, कितीतरी ठिकाणं अशी, किती स्थान महात्म्य आहे. हे स्थान महात्म्य इस्लाममध्ये नाही. मग असं असताना तुम्ही नेमकं केवळ हिंदूंना डिवचायचंच म्हणून परत परत एकदा बाबरी मस्जिद थी, बाबरी मस्जिद रहेगी तर हयात रहेगी वगैरे वगैरे उच्चार जेव्हा करता, हम भूल नहीं सकते वो दिन. आणि आताही निवडणुकीमध्ये ओवेसी तसा प्रचार करतात, समाजाची उमटू शकते. आम्ही वारंवार हे उदाहरण सांगत आलो, परत एकदा सांगतो की ज्या ज्या वेळेस या कट्टरपंथी मुस्लिमांचे पक्ष म्हणून आसाममध्ये बदरुद्दीन अजमल यांचा AIUDF असो, पश्चिम बंगालमध्ये फुरफुरा शरीफचे अब्बास सिद्दीकी असो, त्यांचा काय पॉप्युलर काय SFI असा काहीतरी पक्ष आहे, तो सेक्युलर फ्रंट ऑफ इंडिया असा काहीतरी तो पक्ष आहे. त्याच्यानंतर केरळमधला इंडियन युनियन मुस्लिम लीग ज्याच्या पाठिंबावरती राजीव गांधी, राहुल गांधींनी वायनाडची निवडणूक आता लढवलेली आहे. त्याच्यानंतर ओवेसींचा AIMIM, हे सगळे जे कट्टरपंथी पक्ष आहेत, जे सरळ सरळ मुस्लिमांचे हितैषी आहेत, हे सगळे हे लक्षात घेत नाहीत की त्यांना जसा असा प्रतिसाद मिळत जातो असं वाटतं आणि त्याची प्रतिक्रिया म्हणून बाकीचा हिंदू एकवटतो आणि ते नेमकं आता दिसून येत आहे. मी ह्या निवडणुकीचं उदाहरण बाजूला ठेवतो, कारण की आता याच्यावरती काय विश्लेषण करायचं ते आपण 4 तारखेनंतर करूया, निकाल लागल्याच्या नंतर. तुम्ही यापूर्वीच्या विधानसभेच्या निवडणुका तपासून पहा, याच पश्चिम बंगालमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती काँग्रेस आणि डाव्या पक्षांनी फुरफुरा शरीफच्या अब्बास सिद्दीकी यांच्या पक्षाबरोबर युती केलेली होती आणि निवडणूक लढवली होती. सगळ्यांना असं वाटत होतं की मुस्लिमांचा पक्ष हाताशी धरल्याच्या नंतर फायदा होईल. तसं झालं नाही. ममता दिदीच्या याच्यामध्ये कुठलाही फरक पडू शकला नाही. उलट उरलेली जी जागा होती विरोधी पक्षाची ती भाजपने घेऊन टाकली, सत्ताधाऱ्यांची जागा तृणमूल काँग्रेसने घेऊन टाकली आणि ह्याच्या मधल्यामध्ये काँग्रेस, डावे आणि फुरफुरा शरीफचे अब्बास सिद्दीकी या सगळ्यांचं पानदान वाजलं राजकीयदृष्ट्या. त्याच पद्धतीनं आसाममध्ये काँग्रेसला परत एकदा बळ मिळालं किंवा बाकीचे पक्ष पुढे आले, पण AIUDF हा जो त्यांचा पक्ष आहे बदरुद्दीन अजमलचा, त्याला मर्यादा पडली. इंडियन युनियन मुस्लिम लीगचं ज्या पद्धतीनं तेव्हा काँग्रेसच्या बरोबर होती, फायदा झाला, त्यांचे 2-3 जवळपास खासदार निवडून आले, राहुल गांधी एक निवडून आले, ठीक आहे, किंवा काँग्रेसचे 15 निवडून आले. त्याच्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे मुस्लिम लीगचं कार्ड चालू शकलं नाही. पहिल्यांदाच उलट असं झालं केरळमध्ये की ज्या 5 वर्षानंतर निवडणुकीमध्ये बदल होत होता, यावेळी तसं घडलं नाही. कम्युनिस्टांची सत्ता परत राहिली का, तर काँग्रेसनी या इंडियन युनियन मुस्लिम लीग बरोबर केलेली युती इतर लोकांना, इतर धर्मियांना आवडली नाही. जेव्हा जेव्हा मुसलमानांचं लांगुल चालन करणे असो किंवा कट्टरपंथी मुसलमानांच्यासाठीच्या भडक अशा घोषणा करणं असो, जी आता ओवेसींनी करतायत आणि त्यावर आम्ही हा व्हिडिओ केला आहे, त्या त्यावेळी हे राजकारण आता फसत चाललेलं दिसून येत आहे. त्यामुळे यापुढे भारतीय राजकारणामध्ये भाजपच्या विरोधामध्ये दुसरा कुठला पक्ष ज्याची प्रतिमा तथाकथित सेक्युलर असेल म्हणा किंवा तो भाजपला काय सक्षम असा पर्याय देऊ शकेल असं मतदारांना वाटेल म्हणा, त्या ठिकाणी मुस्लिम मतदार जातील. उलट काही घटक तर प्रत्यक्ष भाजपलाच मतदान करेल असं सांगता येते. आता 2000 आता हे 4 तारखेला हे तर कळेल. विशेषतः स्त्रिया ट्रिपल तलाक आणि बुरख्याच्या संदर्भामध्ये, हिजाबच्या संदर्भामध्ये जेव्हा निर्णय आले तेव्हा. पण आता एकूण चित्र असं दिसतं आहे की ज्या पद्धतीचं अतिशय भडक असं हिरवं राजकारण ओवेसींनी चालवलेलं होतं किंवा ते बोलून तसं दाखवत होते फारशा जागा न लढता सुद्धा, त्याचा ध्रुवीकरणाचा एक फायदा उलट भाजपला होतो आहे आणि त्याच्यासमोर जो पक्ष तथाकथित त्याला टक्कर देण्याच्या निमित्तानं उभा आहे त्यालाही होताना दिसत असेल. पण प्रत्यक्षामध्ये असं भडक राजकारण करणारे ओवेसी असो, बदरुद्दीन अजमल असो, अब्बास सिद्दीकी असो किंवा केरळमधले इंडियन युनियन मुस्लिम लीगचे नेते असो, ह्यांना कोणाला होताना दिसेल, ह्यांना कोणाला होताना दिसेल अशी शक्यता आता शिल्लक नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.